आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
शहीद प्रसाद क्षीरसागर यांचे कार्य प्रेरणादायी असून देशसेवेसाठी शहीद वीर जवान यांचा आदर्श घेऊन विद्यार्थ्यांनी देशसेवा करण्यासाठी पुढे यावे, असं प्रतिपादन पोलीस निरीक्षक रघुनाथ शेगर यांनी केलंय. शहीद प्रसाद क्षीरसागर यांच्या जन्मदिनानिमित्त अभिनव बालविकासाच्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आलं. त्या कार्यक्रमाप्रसंगी शेगर बोलत होते. दिंडोरीचे भूमिपुत्र शहीद वीर जवान प्रसाद क्षीरसागर यांचा जन्मदिनाचे औचित्य साधत क्षीरसागर कुटुंबानं अभिनव बालविकासच्या लहान गटातील विद्यार्थ्यांना शालेय साहित्य व खाऊ वाटप करण्यात आला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला मान्यवरांच्या हस्ते शहीद प्रसाद क्षीरसागर यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. यावेळी दिंडोरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक रघुनाथ शेगर, माजी सैनिक संघटनेचे तालुका अध्यक्ष भारत खांदवे, माजी सैनिक गणपतराव जाधव, दत्तात्रय जाधव, शहीद प्रसाद क्षीरसागर यांच्या मातोश्री मंजुषा क्षीरसागर, प्राचार्य रमेश वडजे, पर्यवेक्षक रावसाहेब उशीर आदी मान्यवर उपस्थित होते. सूत्रसंचालन संतोष कथार यांनी तर आभार पर्यवेक्षक रावसाहेब उशीर यांनी मानले. बागलाण वृत्तांतासाठी सुखदेव खुर्दळ, दिंडोरी.